मंगळवेढा तालुक्यामध्ये असलेल्या दामाजीनगर जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रमेश भांजे यांचा पराभव अटळ असल्याची चर्चा ही सध्या आज दामाजीनगर गटामध्ये आहे आणि याची लोकांमधून येणारी कारणं ती पुढील प्रमाणे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रमुख कारण म्हणजे रमेश भांजे हे जर वेळेला आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी चालू आमदारांसोबत सत्तेमध्ये जातात, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही या पद्धतीची भूमिका खरं तर जनतेमधून येते. 2009ला ते भारतनानांसोबत होते, नंतर ते परिचारकांसोबत गेले आणि आता सत्ता आहे म्हणून ते अवताडेंच्या सोबत आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही. केवळ आपली ठेकेदारी आणि स्वतःचे वाळूचे व्यवसाय चालवण्यासाठी ते अशा पद्धतीने सत्ताधारी आमदाराशी किंवा चालू आमदाराशी संधान साधतात, म्हणून जनता त्यांच्यासोबत जाणार नाही अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया लोकांमधून आहेत. त्यामुळं जर वेळेला पक्ष आणि गट बदलण्याचा फटका त्यांना या संपूर्ण जिल्हा परिषदेच्या गटामध्ये बसू शकतो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भागामध्ये रमेश भांजे यांच्या अगोदर परिचारक आणि समाधानदादा अवताडे यांच्या युतीमधून शिवानंद पाटील जे संत दामाजी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत त्यांचं नाव समोर आलं होतं, परंतु ज्या पद्धतीनं त्यांच्यावर प्रेशर करून किंवा त्यांच्या विरोधामध्ये खालून आवाज उठवून समाधान अवताडे यांच्या गटानं त्यांची उमेदवारी कॅन्सल केली, रद्द केली, ती माघारी घ्यायला लावली आणि त्यानंतर आमदार गटाचे त्या ठिकाणी रमेश भांजे समोर आले. त्यामुळे कुठेतरी या भागामधला लिंगायत समाजही दुखावला गेलाय, कारण तो शिवानंद पाटलांना मोठ्या प्रमाणामध्ये मानतो. शिवानंद पाटील हे तशा अर्थानं लिंगायत समाजातून आहेत आणि आपला लिंगायत समाजातला अतिशय प्रस्थापित, प्रतिष्ठित तशा अर्थानं जनमानसामध्ये असलेला माणूस नाकारून रमेश भांजे यांना उमेदवारी दिल्यामुळं त्या भागातला लिंगायत समाज ही नाराज आहे. आणि त्यासोबतच संत दामाजी कारखान्याच्या चेअरमनच्या भूमिकेच्या माध्यमातून किंवा एकूण तालुक्याच्या राजकारणामध्ये शिवानंद पाटील हे तशा अर्थानं परिचारक गटाचे प्रमुख नेते असल्यानं त्यांच्यावर ज्या पद्धतीचा डाव करून त्यांना या निवडणुकीतून माघार घ्यायला लावली, त्यामुळे सबंध परिचारकांचा वर्ग देखील या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळं मूळ लिंगायत समाज आणि दुसऱ्या बाजूला परिचारकांचा वर्ग यांच्या नाराजीचा फटका देखील मोठ्या प्रमाणामध्ये इथं रमेश भांजे यांना बसू शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या दामाजीनगर मतदारसंघामध्ये रस्ते प्रचंड खराब आहेत आणि त्या खराब रस्त्याचा फटका देखील त्यांना बसणार आहे. विकास कामांच्या बाबतीमध्ये जरी आमदार इथं मी 5,000 कोटींचा निधी आणला असं म्हणत असतील किंवा रस्त्याची कामं तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाली आहे असे म्हणत असतील तरी देखील त्या भागामध्ये रस्त्याची अवस्था ही प्रचंड वाईट आहे, बिकट आहे आणि त्यामुळे कुठेतरी लोकांचं रोज हाल होत आहे आणि ज्या समस्येचा सामना लोकांना रोज करावा लागतोय, ज्या रस्त्यामुळे अपघात होत आहेत, ज्या रस्त्यामुळे लोकांना शारीरिक व्याधी होत आहेत, अशा रस्त्यावरून जात असताना लोकांच्या मनामध्ये कधीही रमेश भांजे यांना मतदान करावं अशा पद्धतीची भूमिका किंवा तशा पद्धतीची भावना तयार होणार नाही. त्यामुळं या खराब रस्त्याचा फटका त्या ठिकाणी रमेश भांजे यांना निश्चितपणानं बसू शकतो अशी चर्चा या भागामध्ये. चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे या भागामध्ये नदी क्षेत्र खूप मोठं आहे आणि नदीकाठला विजेची समस्या प्रचंड मोठी आहे आणि दिवसा वीज मिळत नसल्यामुळं इथल्या असलेल्या शेतकरी वर्गाचं मोठं हाल होतंय. रात्री अपरात्री त्या ठिकाणी पाणी द्यायला त्या ठिकाणी जावं लागतंय, नदीपात्राला मोटरा बंद चालू करावं लागतंय आणि त्यामध्ये कुठेतरी वेगवेगळ्या पद्धतीने अनेक वेळा जीवितहानी झाल्यामुळं नदीकाठच्या लोकांना दिवसा वीज मिळावी, ती पुरेशी आणि मुबलक मिळावी, ती एकसारखी मिळावी अशा पद्धतीची मागणी अनेक लोकांची असल्यामुळं या विजेचा फटका देखील या भागामध्ये रमेश भांजे यांना एक वेगळा करंट देऊ शकतो अशा पद्धतीची चर्चा या भागामध्ये.
पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच नदीकाठी असणारं बरंच मोठं वलिताखालचं क्षेत्र या भागामध्ये आहे, या गटामध्ये. परंतु जानेवारीमध्ये या लोकांची येणारी हक्काची भीमा नदीची पाण्याची जी काय पाळी आहे ती अजून देखील येत नसल्यामुळे इथली जनता ही लोकप्रतिनिधींवर नाराज आहे. अर्थात ते पाणी सुटले अशा पद्धतीची चर्चा झाली, परंतु ते देखील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता तुम्ही सोडलं आणि आता त्या पाण्याचा आम्हाला काय फायदा, जानेवारीमध्ये ज्यावेळेला पिकांना खरी गरज होती त्यावेळेला तुम्ही आमच्या हक्काचं पाणी दिलं नाही, म्हणून जी नाराजी या भागामध्ये आहे त्याचा देखील मोठा फटका खरं तर रमेश भांजे यांना या ठिकाणी बसू शकतो. सहावा मुद्दा जर कुठला असेल तर तो आहे रमेश भांजे यांच्या व्यक्तिगत राजकारण करण्याच्या पद्धतीचा. रमेश भांजे हे ज्या पद्धतीनं व्यक्तिगत पातळीचं राजकारण करतात, ते जर वेळा गट बदलतात, पक्ष बदलतात, यामुळं तिथल्या तिथल्या स्थानिक पातळीवर देखील त्यांनी वेगवेगळ्या लोकांसोबत त्या ठिकाणी विरोध केला आहे, त्यांच्यासोबत पंगे घेतलेत, अनेकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी त्यांच्यावर हा गटबदलूपणाचा, दलबदलूपणाचा आणि अनेकांना दुखावला गेल्याचा राग असल्यामुळं अनेक लोक हा त्या ठिकाणी आपला आपला राग या निवडणुकीच्या निमित्तानं काढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा या भागामध्ये आहे. त्यामुळे त्याचा देखील फटका त्यांना या ठिकाणी बसू शकतो. सहावा महत्वाचा मुद्दा म्हणजे या मतदारसंघामध्ये असलेली रमेश भांजे यांची प्रतिमा. रमेश भांजे हे तशा अर्थानं खरं तर वाळूच्या संदर्भात व्यवसाय करतात अशी टीका त्यांच्यावर केली जाते, आरोप केला जातो आणि दुसऱ्या बाजूला ठेकेदारीचा त्यांचा जो व्यवसाय, या दोन व्यवसायामुळं तिथं अनेक जण दुखावली गेल्याची चर्चा असल्यामुळे त्याचाही त्यांना तिथं फटका बसू शकतो. या दोन व्यवसायामुळे त्यांची प्रतिमा मलिन आहेच, परंतु त्यासोबत त्यांनी ज्या पद्धतीचे राजकीय डाव प्रत्येक वेळा उलटे सुलटे टाकलेत, या गटातून त्या गटात गेले, तिथून जाता येता अनेक लोकांच्या विरोधामध्ये त्यांनी अनेक पद्धतीच्या निवडणुका लढवल्यामुळे किंवा तशा पद्धतीचं वातावरण केल्यामुळे देखील वेगवेगळे गट हे त्या ठिकाणी रमेश भांजे यांच्या पराभवाची अक्षरशः वाट बघतायत, अशा पद्धतीच्या देखील प्रतिक्रिया या भागामधून आपल्याला येत आहेत. त्यामुळे कुठेतरी या स्वतःच्या व्यक्तिगत व्यवसायाचा, स्वतःची जी काही व्यक्तिगत प्रतिमा आहे त्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष गट बदलले त्याचा फटका त्यांना निश्चितपणाने उद्याच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो, अशा पद्धतीचं एकूण वातावरण आहे. सातवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रमेश भांजे यांची उमेदवारी ही भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे कमळाच्या चिन्हावर आहे आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम मतदाराची असेल, मराठा मतदाराची किंवा मागासवर्गीय मतदारांची संख्या असल्यामुळं हा वर्ग सहजासहजी भाजपला स्वीकारणार नाही अशा पद्धतीची चर्चा आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी ही मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण ह्या देशभरामध्ये तयार करते, ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या भूमिका असतील, जरांगे पाटलांना ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी टोकाचा विरोध केला तो असेल, त्यामुळे कुठेतरी हा मराठा समाज देखील दुखावल्याची चर्चा आहे. आणि प्रत्येक वेळा संविधानाचा अपमान आणि बाबासाहेब आंबेडकरांची घटनेची पायमल्ली करणं यामुळं इतर मागासवर्गीय समाज देखील भारतीय जनता पार्टीवर तशा अर्थानं नाराज असल्याचं आपण अनेक निवडणुकांमध्ये बघतो. त्यामुळं त्या भागातला मराठा समाज असेल, त्या भागातला मुस्लिम समाज असेल किंवा त्या भागातला मागासवर्गीय समाज असेल, तो केवळ रमेश भांजे हे भाजप किंवा कमळाच्या चिन्हावर उभे आहेत म्हणून त्यांना नाकारणार आहेत किंवा त्यांना मतदान करणार आहेत, अशा पद्धतीची देखील माहिती किंवा तशा पद्धतीची चर्चा त्या भागातून आपल्याला समोर येतात. तर आठवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रमेश भांजे यांचा संपर्क जर तुम्ही बघितला तर तो बोराळ गटातल्या 4-5 गावांमध्ये चांगला आहे, परंतु दामाजीनगर जो गट आहे खाली किंवा दामाजीनगर जो खाली गण आहे त्या दामाजीनगर गणामध्ये मात्र त्यांचा संपर्क जितका असायला पाहिजे तितका नाही. तिथं मोठ्या प्रमाणामध्ये भालक्यांना मानणारा आणि स्वर्गीय शिवाजी मामांना मानणारा वर्ग आहे, त्यामुळं त्याचा देखील फटका त्या ठिकाणी त्यांना बसणार आहे. त्यांचा संपर्क जो त्यांचा वरचा बोराळ गटामधला भाग आहे, सिद्धापूर असेल, आरळी असेल, बोराळ असेल अशा भागामध्ये आहे. आणि जो खालचे उचेटार पट्ट्यांच्या भागात आणि ब्रह्मपुरी माचनोजी असा टप्पा आहे पूर्ण, त्या खालच्या टप्प्यामध्ये तितका त्यांचा मनावा असा संपर्क नाही आणि नेमकं त्याच गटामध्ये भालक्यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींची देखील समीकरणं उद्या मतांच्या रूपामध्ये समोर येऊन तिथे त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसू शकतो. नवं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे त्यांच्या समोर असलेली उमेदवारी ही अतिशय नवखे, राजकारणातला अतिशय फ्रेश आणि नवा चेहरा म्हणून तिथं स्वर्गीय शिवाजी मामांचे चिरंजीव असलेल्या महावीरआप्पा ठेंगील यांना बघितलं जातंय. मुळातच स्वर्गीय शिवाजी मामांनी त्या भागामध्ये केलेलं जातविरहित राजकारण संपूर्ण तालुक्याला परिचित आहे. ज्या पद्धतीनं अनेक भागामध्ये शिवाजी मामांनी अनेक कुटुंबांना केलेल्या मदतीमध्ये मराठा कुटुंब आहेत, लिंगायत समाज आहे. आपल्याच एका मुलाखतीमध्ये स्वर्गीय शिवाजी मामांनी एका लिंगायत समाजातल्या पोराला त्यांच्या गावामध्ये जाऊन धनगर समाजाच्या विरोधामध्ये जात तिथं त्या ठिकाणी लिंगायत समाजाचं पोरग हे त्या ठिकाणी त्या गावचं सरपंच केलं होतं. हा किस्सा लोक आपल्याला सांगतात. त्यामुळे कुठेतरी ज्या पद्धतीनं तिथं स्वर्गीय शिवाजी मामांनी जातविरहित राजकारण केलं, 24 तास लोकांसाठी राजकारण केलं, ज्या पद्धतीनं त्यांच्या मृत्यूच्या इतक्या वर्षानंतर देखील त्यांचं नाव लोकांमध्ये टिकून राहिलं, त्याची जी काही एकूण कारण आहे ती लोक आता तिथं महावीरप्पांना आम्ही तुमच्यामध्ये शिवाजी मामा बघतोय म्हणून जो प्रतिसाद देत आहेत आणि गावोगावी ज्या पद्धतीनं महावीरप्पा हे पहिल्यांदा अशा पद्धतीच्या राजकारणामध्ये असून देखील महावीर ठेंगील यांना ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांच्या वडिलांनी केलेल्या सगळ्या कामाची पुण्यही कुठंतरी किंवा त्या वडिलांनी केलेले अनेक लोकांना मदत असतील त्याच्या सगळ्या मदतीतून कुठेतरी उतराई व्हायच्या भावनेतून त्या भागामधली लोक ही त्या ठिकाणी उद्या महावीर ठेंगील यांना मतदान करू शकतात अशा पद्धतीचं वातावरण आहे. आपण जेव्हा त्यांच्याशी बोललो, त्यांच्या आईशी बोललो, त्यावेळेला जो एकूण क्रेज त्या भागामध्ये शिवाजी मामा ठेंगील यांची होती ती फक्त धनगर समाजामध्ये नव्हती, तर खऱ्या अर्थाने या मंगळवेढा तालुक्याला जातीपाती या राजकारणामधून बाहेर काढणारा माणूस कोण असेल तर तो शिवाजीराव ठेंगील होते. आपल्या घरी येणाऱ्या माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करणं आणि न्यायाच्या भूमिकेमधून अन्याय होत असेल तिथं न्यायाची भूमिका घेऊन तिथं न्याय करून त्या लोकांचे प्रश्न मार्गी लावणं ही जी त्यांची राजकीय पद्धत होती त्या पद्धतीतून उद्या ते ज्या पद्धतीने महावीरआप्पा ठेंगील समोर आले त्यामुळं त्या स्वर्गीय शिवाजी मामांच्या विचारांचा किंवा शिवाजी मामांचा संपूर्ण प्रभाव असलेल्या वर्गाचा जो वर्ग सगळ्या जाती धर्मामध्ये त्याचा देखील फायदा उद्या त्या भागामध्ये महावीरआप्पा ठेंगील यांच्या उमेदवारीला होऊ शकतो. त्यामुळे तिथं देखील जे काही थेट नुकसान आहे ते थेट नुकसान रमेश भांजे यांचं होऊ शकतं. दहावा आणि शेवटचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे लोक आता परंपरेनं तेच ते उमेदवार किंवा तीच तीच लोक यांना अक्षरशः कंटाळलेत. गेली अनेक वर्ष तिथं रमेश भांजे वेगवेगळ्या गटातून सोयीच्या पद्धतीनं वेगवेगळ्या पक्षामध्ये जाऊन राजकारण करतायत आणि तिथं तसं असून देखील आणि ते पंचायत समितीचे उपसभापती असून देखील तिथं कुठल्याही पद्धतीचा फार विकास कामं न झाल्यामुळं लोक आता नव्या चेहऱ्याला संधी देऊ असं म्हणतायत आणि तो नवा चेहरा स्वतः त्या ठिकाणी पेशानं इंजिनियर आहे, उच्च शिक्षित आहे आणि तशा अर्थानं जर तुम्ही बघितलं तर महावीर ठेंगील यांची पूर्ण जर प्रतिमा बघितली तर ती प्रचंड क्लीन आहे.
त्या भागामध्ये मुळात ठिंगील कुटुंब किंवा ज्या पद्धतीनं त्यांच्याकडे बघितलं जात होतं तिथून कुठेतरी ते कुटुंब अग्रेसिव्ह असेल, भांडणं तंट्यातलं असेल असं वाटत असताना महावीर ठेंगील यांनी मात्र तिथं विरोधकांची अक्षरशः झोप उडवली. कारण ज्या पद्धतीचा त्यांचा मितभाषी, सर्वांशी आदरानं बोलण्याचा जो स्वभाव आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने ते लोकांमध्ये मिसळत आहेत, मुळात कमी बोलका स्वभाव आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्याबद्दलचे एक वेगळे आपुलकी, कुतूहल त्या भागामध्ये तयार झाले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे चुलते, ज्यांचा शिवाजी मामांच्या नंतर इथल्या धनगर समाजावर मोठा प्रभाव आहे, इतर समाजावर मोठा प्रभाव आहे, ते सूर्यकांत मामा ठेंगील हे देखील त्यांच्यासोबत खंबीरपणानं उभा असल्यानं आणि आपल्या भावाचं पोरगं उद्या इथल्या राजकारणामध्ये उभं राहिलं पाहिजे, ते लोकांच्या सेवेसाठी उभं राहिलं पाहिजे, ही त्यांची भूमिका असल्यामुळं त्यांना ह्या सर्व भागातून चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं ही सगळी 10 कारणं बघितली, त्याच्यामध्ये एकूण जर तुम्ही बघितलं तर रमेश भांजे यांच्याबद्दलची नकारात्मकता आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महावीर आप्पा ठेंगील यांच्याबद्दलची सकारात्मकता, या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमधून कुठेतरी उद्याच्या निवडणुकीचा निकाल हा रमेश भांजे यांना त्रास देणारा किंवा त्यांचा पराभव करणारा लागू शकतो. त्यातून खऱ्या अर्थानं एकूण फ्रेममध्ये बघितलं तर भगीरथ भालके यांना मानणारा तिथला वर्ग, भारतनाना भालके यांना मानणारा वर्ग तो मोठी मदत करणार आहे. जातीय समीकरणाची बांधणी करून ही निवडणूक लढवावी असं वाटत असताना एका लिंगायत समाजाच्या उमेदवारासाठी तिथल्या लिंगायत समाजामध्ये खऱ्या अर्थानं चांगलं वजन असलेल्या दुसऱ्या शिवानंद पाटील नावाच्या लिंगायत समाजातील माणसाचा बळी घेतला, या पद्धतीचे आरोप तिथं आमदार गटाच्या लोकांवर असल्यामुळे देखील परिचारकांना मानणारा वर्ग आणि मूळ लिंगायत समाज जो शिवानंद पाटलांना मानतो तो देखील तिथं नाराज असल्याची चर्चा आहे. आणि मी म्हणाल तसं तिथला मुस्लिम समाज तशा अर्थानं पारंपरिक तिथं तो भारतीय जनता पार्टीला विरोध करतो आणि मराठा आरक्षणाच्या भूमिकेमुळे मराठा समाज, ही सगळी जर एकूण समीकरणं बघितली तर तिथं सध्या तरी महावीर आप्पा ठेंगील यांचं पारडं जड दिसतंय आणि या भागामध्ये रमेश भांजे यांचा पराभव अटळ वाटतोय. धन्यवाद.